नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काही महिन्यांपूर्वीच आपण पाहिलं तर लोकसभेचं निवडणुका ज्या आहेत त्या सार्वत्रिक ठिकाणी झाल्या आणि त्यामध्येच सर्वांना अपेक्षित होतं तो निर्णय जो आहे तो अतिशय वेगळ्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळाला. अनेक ठिकाणी वेगवेगळे उमेदवार उभे होते आणि वेगवेगळे उमेदवार देखील जिंकले. परंतु आता सध्याच आपण पाहिलं तर विधानसभेची रणधुमाळी अवघ्या काही महिन्यांवरती येऊन ठेपलेली आहे. त्यामध्ये सर्वात महत्वाचा असा विधानसभा मानला जातो तो म्हणजे मुरबाड विधानसभा. आज आपण याच विषयी चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत समाजसेवक चंदू कापडी. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीत नेमकं काय घडणार आहे येणाऱ्या काळामध्ये, राजकारण, समाजकारण तसंच निवडणुकीचे वारे कोणाच्या दिशेने वाहणार आहेत, याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत चंदू कापडी असणार आहेत. दादा, स्वागत आहे ठळक वार्तामध्ये.
नमस्कार.
काय सांगाल, मुरबाड विधानसभा जेव्हा उल्लेख होतो काय नेमकं आठवतं?
विधानसभा हा मुरबाड विधानसभा विकसित विधानसभा आहे आणि यांचे जे विकास करणारे जे किशनजी कथोरे साहेब आहेत, हे या विधानसभेमध्ये जे आमदार आहेत, अतिशय आत्ताचे आमदार आहेत, येणाऱ्या भविष्यातही ते आमदारच राहणार आहेत.
सध्या महायुतीचं सरकार पाहायला मिळतंय, परंतु कुठेतरी महायुतीमध्येच आपल्याला दुमत असं पाहायला मिळतं. त्यामध्ये आता उमेदवारांची नावं देखील अशी वेगवेगळ्या पद्धतीने पाहायला मिळतात. त्यामध्ये वामन म्हात्रे असतील बदलापूरचे, यांनी देखील दावा केलाय, किंवा अनेक असे उमेदवार जे आहेत ते प्रत्येक जण इच्छुक असतो आमदारकीसाठी. का वाटतं नेमकं आमदार कसा असायला हवा विधानसभेमध्ये?
आमदार या मुरबाड तालुक्यामध्ये जो आमदार असावा, जे जनतेची हर सुख दुःखमध्ये पाहिजे, त्याला विकासाचा अनुभव पाहिजे, असा आमदार या मुरबाड विधानसभेला आहे. आणि असे आमदार किशनजी कथोरे साहेब या विधानसभेमध्ये एक दांडगा दांडगा नेतृत्व आहे आमच्या इकडे. आणि कथोरे साहेबांच्या हर एक गावात सुखदुःखात विकासात प्रत्येक महिलांच्या बचत गटांच्या जे पूर्ण लक्ष आहे, त्यामुळे ह्या विधानसभेला एकच पर्याय तो किशन कथोरे साहेब.
नक्कीच. नुकतंच काही महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणुका झाल्या होत्या, त्यामध्ये भिवंडीचा जर आपण पाहिलं प्रामुख्याने त्यामध्ये मोठं नाव होतं कपिल पाटील, त्यांच्या विरुद्ध बाळामामा म्हात्रे होते, निलेश सांबरे होते. अशी ट्रिपल फाईट पाहायला मिळाली. सर्वांना अपेक्षित होतं की कपिल पाटील जी निवडून येतील त्यांना भाजपचाही सपोर्ट होता आणि एक मोठा मतदारसंघ होता त्यांच्या मागे, परंतु असं झालं नाही, त्यांचा पराभव झाला. या पराभवाचं कारण तुम्हाला काय वाटतं की नेमका पराभव कशामुळे झाला असेल?
पराभव कारण याचं असं आहे की काही लोक ज्या खासदार साहेबांचे नाराज होते आणि या मुरबाड तालुक्यामध्ये जास्त करून कुणबी समाज असल्यामुळे ह्या मुरबाड तालुक्याचा जो युवक जो मतदार आहे तो कुणबी समाजापुढे गेला, कारण खूप वर्ष एक कुणबी नेतृत्व तयार झालता, त्याच्यामुळे जे काही मतदान हा कुणबी याच्यावर गेला गेल्यामुळे हा फटका कपिल पाटील साहेबांना मिळाला.
नक्कीच.
भाजपाचे माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांनी त्यांच्या एका भाषणामध्ये एक वक्तव्य केलं होतं की कपिल पाटील यांचा पराभव जो आहे तो किसन कथोरेमुळे झाला, कारण किसन कथोरे यांनी आगरी मतं बाळूमामा म्हात्रे यांना टाकायला सांगितली आणि कुणबी मतं जी आहेत ती सांबरे यांना टाकायला सांगितली आणि याचाच फटका जो आहे तो माजी खासदार कपिल पाटील यांना पडला आणि त्यांचा पराभव झाला. याबाबत तुम्ही कशा प्रकारे पाहता, एका माजी मंत्र्यांकडून जेव्हा अशा प्रकारचं स्टेटमेंट केलं जातं, खरंच पाटलांचा पराभव हा कथोरेमुळे झाला असं वाटतं?
सर, हे एक जे पाटील साहेब आहे, जे जगन्नाथ पाटील साहेब वरिष्ठ नेते भाजपचे, यांनी जे साहेबांचा आरोप आहे, अतिशय एकदम खोटा आरोप आहे. कधीही साहेबांनी सांगितलं नाही का कुणबीला मतदान करा का आगरीला मतदान. मी स्वतः कथोरे साहेबांचा कट्टर समर्थक आहे. आम्ही पाटील पाटील साहेबांना मदत केली. आम्ही आम्ही कथोरे साहेबांचे कट्टर आहे, ते सांगाल ते वागणारे कार्यकर्ते. आम्ही साहेबांना स्वतः कपिल पाटीलना मदत केलेली आहे. त्याच्यामुळे कथोरे साहेबांनी कधी असं सांगितलं की नाराज लोक होती आणि मी स्वतः मी आमदार साहेबांच्या अनेक वेळा होतो, अनेक वेळा जगन्नाथ पाटील साहेब कपिल पाटीलांच्या विरोधात बोललेत. अनेक वेळा जे आता हे दोन जे त्यांना जेव्हा एखादी वरून आशा दिलेली होती की तुम्हाला आम्ही राज्यपाल बनवू वगैरे काय असेल ते, त्याच्या एक याच्या पोटीमुळे ते कथोरे साहेबांना वाईट बोलले. परंतु कथोरे साहेबांना अनेक वेळा पाटील साहेबांनी सांगितले की हा कपिल पाटील विरोधात बोललेले आहेत. सो राजेश पाटील एक स्टेटमेंट पण दिलेली आहे की दोन हजार याला सांगितलं कथोरे साहेबांनी कपिल पाटीलला पाडा म्हणून. त्यात काय सांगायचं काय एवढा दुमत नाही.
विधानसभेबद्दल अनेक नावं पुढे येत आहेत, त्यामध्ये सुभाष पवार यांचं देखील नाव आहे. त्यांच्याबद्दल काय वाटतं, एक प्रबळ दावेदार म्हणून देखील आता लोक त्यांच्याकडे पाहत आहेत. एकंदरीत तुम्ही त्या आढावा म्हणून काय सांगाल की कशा प्रकारे कॉम्पिटिशन होणार या विधानसभेमध्ये?
मी जास्त काही मोठ्या नेत्यांचे विषय बोलणार नाही, परंतु एक माझा छोटासा कलमखंडे गाव आहे. आता त्या गावामध्ये काहीच नव्हतं. कथोरे साहेबांनी त्या गावामध्ये भरभरून एक अठरा करोडची कामं दिली असतील. शेवटी परिवर्तन झालेलं आहे. त्यामुळे जरी स्थानिक पवार पवार साहेबांचे जरी चिरंजीवी असले तरी लोक युवकांना विकास पाहिजे. युवकांच्या गावामध्ये भांडण तंट ही पूर्ण मिटलेली आहेत. त्यामुळे पूर्ण युवक वर्ग हा कथोरे साहेबांना मुरबाडमधून चांगला लीड देणार आहे. ह्या सगळ्या जनतेमध्ये चर्चा आहेत.
मित्र पक्षांकडून असा आरोप केला जातोय, मागे एक शिवसेना शिंदे गटांची सभा झाली होती, त्यामध्ये शिवसेना नेते अरविंद मोरे यांनी एक मोठं विधान केलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की कथोरे यांच्या डोक्यावर पाय ठेवून त्यांना या विधानसभेत आम्ही काढू. तर एका नेत्याकडून जेव्हा एका नेत्याबद्दल अशा प्रकारे विधान केलं जातं, एक कथोरे समर्थक म्हणून किंवा एक काय सांगाल एकंदरीत, काय वाटतं तुम्हाला?
मी त्यांना माझ्या एकाने एकच सांगेल, कथोरे साहेबांच्या डोक्यावर पाय देऊन गाडण्याच्या पहिले आमच्या त्या कार्यकर्त्याच्या डोक्यावर पाय द्यावा लागेल, तेव्हापासून कथोरे साहेबांना तुम्ही गाडू शकता. मी त्यांना एकच त्यांना सल्ला देईल का तुम्ही अनेक किती गाडाचा प्रयत्न केले तरी त्यांनी गावाचा विकास केले, लोक त्यांच्या जोडीले आहेत. आज माझ्या महिला अनेक महिलांच्या जोडीले बचत गट जोडलेले आहेत. त्याला फक्त एक साहेबांना फक्त जनताच हे करू शकते, तुमच्यासारखे बोलून काढू शकत नाही. त्यांना गाडण्याच्या आधी पहिले आमचा सामना करावा लागेल.
मुरबाड तालुक्याच्या विकासाबद्दल बोलूयात. देशाला स्वातंत्र्य म्हणून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, परंतु अनेक ठिकाणी जर आपण पाहिलं मुरबाड तालुक्याची स्थिती प्रामुख्याने ग्रामीण भागामध्ये अनेक समस्या अजूनही आहेत. त्यामध्ये सगळ्यात मोठी समस्या जर आपण पाहिली तर आरोग्याविषयीची, कारण आरोग्य हेच धनसंपदा मानलं जातं. परंतु अनेक भागांमध्ये अजूनही आरोग्याविषयी थोडीशी जनजागृती कमी होते किंवा जर एखादा इमर्जन्सी येते तर अजूनही लोकांना उल्हासनगर किंवा मुंबईसारख्या हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. असं वाटतं की तरुण म्हणून की सुसज्ज हॉस्पिटल किंवा एक चांगल्या दर्जाचं हॉस्पिटल झालं पाहिजे.
नक्कीच तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारलाय. तरुण या भावने आम्ही जे गावाचा विकास करत असताना आमच्या मनामध्ये हे की तालुक्याला एक चांगला मोठा हॉस्पिटल झाला आहे. परंतु तुमच्या मी सांगण्याच्या माहितीनुसार सांगतो की जिल्ह्यामध्ये एक छोटी गाव असतात, छोटे छोटे बाजूचे तीस किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला एक उपजिल्हा जिल्हा हे असतो, हॉस्पिटल असतो. त्याच्यामुळे सध्या तरी परिस्थिती साहेबांनी मुरबाडमध्ये एक केअर सेंटर सोडले, अतिशय चांगली आता डॉक्टर आहेत तिथे, चांगली सुविधा आहेत. परंतु थोडासा विकासाबद्दल आरोग्याबद्दल बोलायचे तर ठीक आहे, जर आमदार साहेबांच्या माध्यमातून चांगला चांगलं सुसज्ज हॉस्पिटल जिथे एम आर आय असतील, छोटे मोठे ऑपरेशन असतील झाले तर मी चांगला म्हणजे साहेबांच्या माध्यमातून व्हावा ही माझी.
आणखीन एक महत्वाचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे, तो म्हणजे मुरबाड रेल्वेचा. खरं तर हा खासदारांच्या अंडर विषय येतो, परंतु कुठेतरी भाजपचं सरकार आहे. अनेक वर्षांपासून आश्वासन दिले जाते की मुरबाड रेल्वे स्टेशन होणार आहे, अजूनही प्रलंबित आहे. अजूनही नागरिकांना बसने प्रवास करावा लागतो, अतिशय त्रास होतो. हालपेष्टा कल्याण शहर असेल, ठाणे शहर असेल, बदलापूर असेल, यासारख्या शहरात जाण्यासाठी अजूनही ट्रान्सपोर्टची प्रॉपर नियोजन नसल्यामुळे अनेक तरुणांना त्रास होतो. काय वाटतं मुरबाड रेल्वे स्टेशन का नेमकं, कारण काय याला
खरं तर मी सांगायचं रेल्वे स्टेशन हा गरजेचा आहे, हा विषय गरजेचा आहे. आणि आदरणीय कपिल पाटील साहेब खासदार होते, मंत्री होते, त्यांच्या म्हणण्यानुसार ते म्हणतात मंजूर झाले, परंतु जोपर्यंत माझा आमदार किसनजी कथोरे साहेब जे जनतेला सांगत नाही की रेल्वे मंजूर झाले तोपर्यंत आम्ही विश्वासही ठेवत नाही. परंतु ह्या रेल्वेचा जे सर्वे झालाय असे त्यांच्या म्हणण्याचं आपण ते त्या क्षेत्रामध्ये नसल्यामुळे आम्हाला माहिती नाही. जर आली तर खरोखर या तालुक्याचा माझ्या आदिवासी बांधवांचा विकास नक्कीच होईल आणि युवकांना खरोखर मुंबईला जे राहण्याच्यासाठी जर तुम्हाला पगार असेल तर रूमचा भाडा परवडत नाही, त्यामुळे अनेक युवक इकडे आहेत. माझी विनंती आहे की रेल्वे झाली पाहिजे म्हणून.
नुकताच आमदारांनी एक घोषणा केली होती की माळशेज जे आहे तिथे जगातली सगळ्यात मोठी स्काय गॅलरी होणार आहे, परंतु विरोधकांनी याला टीका करत म्हणाले की इकडे आपण गॅलरी बनवतोय, परंतु इथले रस्ते, इथल्या आरोग्याच्या समस्या, इथल्या शाळा अजूनही जैसे तैसे.
हा घाट का दाखवताय तुम्ही, स्वप्न का दाखवताय, जेणेकरून दुसरीकडे अशी परिस्थिती आहे की थोडंसं इथल्या स्थानिकांचेच प्रश्न असल्याने तुम्ही मोठे स्वप्न दाखवतायत असं देखील विरोधकांकडून म्हटलं जातं.
खरं तर कथोरे साहेबांचे मी आभार व्यक्त करेल की त्यांनी खूप चांगली संकल्पना केली. आज जे काचेच्या साहेब जर झालं तर मला वाटतं माझ्या तिकडच्या आदिवासी पट्ट्यामध्ये खूप रोजगार मिळू शकतो. आणि हर एक जिथे जे वन खाते म्हणजे जे डिपार्टमेंट असतं त्याच्या फार अडचणी, आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये असल्यामुळे आम्हाला त्याची पूर्ण माहिती आहे, परंतु ते त्यांची जागा घेणं, त्यांचं एक पूर्ण जे झाडं एवढी जाणं, त्यांचे सर्व काही गोष्टी नियोजन करून ते आताच्या अजित पवारांनी, अजित पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्यांनी सुद्धा त्याला मंजुरी दिली. ह्या एक दोन दोन तीन वर्षात त्या कामाला सुरुवात आहे. कारण नियोजन भवनमध्ये मी स्वतः प्रस्ताव बघितलेले तिथे आणि बहुतेक हे मंजूर होईल. कारण आता नाशिकचे वन खाते यांनी मंजुरी दिलेली आहे त्याला, म्हणजे जागेला काय अडचण राहणार नाही आणि ते मोठा रोजगार निर्माण होईल. आणि तुम्ही पूर्वीचा माळशेज घाट बघा, हर एक पावसाळ्यामध्ये बंद असायचा ना, आताचा माळशेज बघायला जा, अतिशय स्वर्गासारखा आदरणीय कथोरे साहेब बनवलंय, त्यामुळे काही कालांतराने तो काम चालू होईल.
नक्कीच. मुरबाड तालुक्यामध्ये आदिवासी समाज मोठ्या संख्येने पाहायला मिळतो, परंतु त्यांची स्थिती जर आपण पाहिली तर अनेक गावांमध्ये स्मशानभूमीचे अजूनही इश्यू आहेत किंवा पाण्यासाठी त्यांना अनेक किलोमीटर जावं लागतं. तर असं वाटतं की अठ्याहत्तर वर्षानंतर देखील अनेक ठिकाणी अजूनही स्मशानभूमी नाहीये किंवा त्यांना शिक्षणासाठी पर्याय नाहीये. असं वाटतं की कुठेतरी अजूनही कमी पडताय.
सर, स्मशान म्हणजे आदिवासी खेड्यापाड्यांना सांगायचं, एक ग्रामपंचायतला एकच स्मशानभूमी असते, परंतु एक ग्रामपंचायतच्या एक दोन किलोमीटरला स्मशानभूमी पाहिजे, म्हणजे त्या गावामध्ये ऑलरेडी स्मशान प्रत्येक गावामध्ये चांगली झालेली आहे. कथोरे साहेबांच्या कालामध्ये जी स्मशानभूमीची जी मॉडेल बनवली, जी माझ्या गावात बांधले, तिथे दीडशे लोक सुद्धा उभी राहू शकतात ना. जे आताच्या जिल्हा परिषदेची मॉडेल बनवले, जे एखादा मै जर तर वीस लोक सुद्धा उभं राहत नाही, म्हणजे ती स्मशान वाटे ठेकेदारांशी बनवलेली आहे असं मला माझा आरोप आहे. कारण मी संघटनेचा अध्यक्ष असल्यामुळे मला त्याची जाणकारी. आणि तुम्ही खेड्यापाड्याचा जर सांगाल पाण्याचा, तिकडे जास्त करून वन खात्याची जागा असल्यामुळे आता पेंडीचं धरण काम चालूही झालंय, मग ते तेवढ्या पट्ट्याचा पाण्याचा प्रश्न सुटलेलाच आहे. म्हणजे काही सांगायचा प्रयत्न, कारण काम चालू झालंय, त्या टेंडर काम चालू सुद्धा झालं, त्यामुळे आदिवासी पट्ट्यामध्ये एक दोन वर्षामध्ये ते पूर्ण पाण्याची पूर्ण समस्या मिटणार आहे. कथोरे साहेबांच्या उलट त्या लोकांनी भरभरून आभार व्यक्त करायला पाहिजे.
मुरबाडकर जो आहे तो अतिशय सजग आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये निर्णय घेताना विचार करतो, त्यामध्येच तरुण म्हणून देखील प्रत्येकाची भूमिका असते. इतर वेळेस भाजी निवडताना दहा वेळा विचार करणारे आपण सर्व, आमदार निवडताना काय पाहिलं पाहिजे, तरुणांना काय सांगाल की का आमदार किसन कथोरे यांना निवडलं
मी तरुणांना एकच सांगेल की आमदार निवडताना आपला आमदार हुशार पाहिजे, आपल्या आमदारांनी युवकांना पुढे घेणाराचं त्याचे स्वप्न पाहिजे, त्याच्या दृष्टीने विकासाची नेहमी चर्चा असली पाहिजे, सुखदुःखात त्याचं आले पाहिजेत. आमदार हा एक सर्व तालुक्या एकाचा नसून तालुक्याचा असतो, त्या अनुषंगाने त्याच्या कार्यामध्ये सुखदुःखामध्ये असणं आणि मुळात आमदार असा पाहिजे की तालुक्याला भांडणच झालं नाही पाहिजे आणि ती क्षमता एक किसन कथोरे साहेबांच्या मध्ये आहे. आणि अनेक ग्रामस्थांच्या तोंड जी जुनी लोक आहेत त्यांच्या तोंडामध्ये एकच आहे, कथोरे साहेब आल्यापासून या तालुक्याचा भांडण तंटा हा मुक्त झालेला आहे. त्यामुळे किसनजी कथोरे साहेबांनाच युवक पसंती देतील.
कथोरेंशिवाय पर्याय नाही मुरबाडला असं वाटतं.
बरोबर आहे, त्यांच्याशिवाय पर्यायच नाही. कारण एक माझ्या छोट्याशा गावामध्ये एवढा विकास केलाय, सामान्य लोक त्याची थोडी जाण ठेवतात ना का साहेबांनी काम केले, चौदा वरून मी अडीचशे अडीचशे तीनशे तीनशे आता मी पाचशे पर्यंत जाणारच आहे. असं
कपिल पाटील यांची तीन दिवसाअगोदर एक पत्रकार परिषद झाली होती. त्यांनी असं म्हटलं की पक्ष जो निर्णय घेईल, पक्षाने जर आम्हाला संधी दिली तर मीही उभा राहील, परंतु जर कपिल उमेदवार जर कथोरेच असतील तर आम्ही देखील सपोर्ट करू. कुठेतरी आता मतभेद संपतायत असं वाटतं का?
नक्कीच चांगला प्रश्न विचारला. माझंही ते मत आहे की येणाऱ्या पंचवर्षामध्ये खासदारकीसाठी कपिल पाटील असणारच आहेत. त्यांना पुढच्या ज्या निवडणूक लढायची आणि त्यांना निवडून यायचं तर आताच्या ह्या आमदारकीच्या विरुद्ध कुठेतरी एकामग्रतेचा दुमत झालं पाहिजे. परंतु कार्यकर्त्यांचे कथोरे साहेबांचे कार्यकर्ते पाटील साहेबांकडे गेले, त्यांचे कार्यकर्ते वेगळे, त्याच्यामुळे थोडासा गैर त्यांचा समज झालेला आहे. परंतु ह्या विधानसभेमध्ये कपिल पाटील आणि कथोरे साहेब एकत्र होण्याची फार गरजेची, कारण त्यांच्यासाठी पुढची निवडणूक चांगली जाईल आणि कपिल किसनजी कथोरे साहेबांनाही चांगला जाईल.
नक्कीच. जर पक्षश्रेष्ठींनी कपिल पाटील यांना तिकीट दिलं मुरबाड विधानसभेचं तर जनता सपोर्ट करेल का?
आता ते मी सांगू शकत नाही की ह्या ह्या तालुक्यामध्ये किसनजी कथोरे साहेबांचा मोठा फॅक्टर आहे, युवकांचा कौल सगळ्या कथोरे साहेबांच्याकडे आहे, त्यामुळे तर काय मी ते काय बोलू शकत नाही.
तुम्ही कराल का? नक्कीच. तर हे होते चंदू कापडी. अतिशय सखोलपणाने त्यांनी मुरबाड तालुक्यातील एकंदरीतच विश्लेषण केलंय. मुरबाड तालुक्याला किसन कथोरे यांच्याशिवाय पर्यायच नाही. त्यांनी केलेल्या कामाचा सखोल आढावा जो आहे तो यांनी या रोखठोक मधून जनतेसमोर ठेवलेला आहे. दादा, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी. धन्यवाद. तालुक्याचा विकास हा गावापासून पाहतो की गाव किती सशक्त आहे, त्यातच तुमचं गाव कळमखंडीचं आपण पाहिलं, तर या गावाच्या विकासाबद्दल काय सांगाल? कशा प्रकारे तुम्ही एकंदरीत आढावा द्याल?
मी राजकारणामध्ये यायच्या आधी आदरणीय कथोरे साहेबांच्या आशीर्वादाने माझ्या गावामध्ये अख्खा गाव सांगेल काहीही नव्हतं, पूर्ण पूर्ण गाव एकदम विकासाच्या फार शंभर कोसावर मागे होते. परंतु साहेबांच्या आशीर्वादाने साहेबांनी माझ्या तीन पिढीचा पुलाचा प्रश्न होता की पावसाळ्यामध्ये माझे हर एक माझा विद्यार्थी पाच दिवस घरी राहायचा, माझा दूध शेतकरी असायचा, पूर्ण दूध घरी राहायचा, माझे विद्यार्थी असायचे, कामगार असायचे. आदरणीय कसं कसं साहेबांच्या मागे लागून मी आता तुम्ही आताही जाऊ शकता, मागच्या वर्षी जे ब्रिज तयार केले साहेबांनी अतिशय म्हणजे आता ह्या याच्यात एवढा पूर आला परंतु माझ्या पुलावरून पाणी गेलं नाही आणि सर्व गावांनी मला फोन करून आभार व्यक्त केले, साहेबांचे आभार व्यक्त केले. माझ्या गावामध्ये हा रोडच नव्हता, किती वर्षी नव्हता, परंतु आता गावामध्ये आता पूर्ण कॉन्क्रीट आर एम सी road आहे. मी या जिल्ह्यामध्ये मी चॅलेंज करेल प्रत्येक गावाला, प्रत्येक गावामध्ये पाच सभा मंडप दाखवा, ते माझ्या गावामध्ये पाच सभा मंडप आहे. युवकांसाठी जिम दिले. आदरणीय कचोरे साहेबांच्या आशीर्वादाने माझ्या गावामध्ये पाणी माझ्या शेतकरी वर्ग असताना दरवर्षी एक सात केटी बंधारे दुरुस्ती नवीन, अतिशय पाणी बसतं, तुम्ही जाऊन कधीही विचारा कोणाला. माझ्या गावा गावाची स्मशानभूमी कित्येक वर्षे पत्र्याची स्मशान तीही झाली माझ्या गावामध्ये. माझ्या गावामध्ये आता एक नवीन कार्यालय दिले आता किसनजी कचोरे साहेब, मी ते कार्यालय माझा संकल्पना आहे, शिवनेरी गड जे गडामध्ये जे महाराजांचं हे तसून तसं मला तिथे बांधायचं स्वप्न आहे. आता माझ्या दलित वस्ती असेल, माझ्या दलित वस्ती त्र्याऐंशी लाख रुपये साहेब अडीच दिवसा अडीच वर्षामध्ये दिले, आताही पंधरा लाख रुपये दिलेत. आता मला जिल्हा परिषद शाळेची स्लॅबची शौचालय असेल आता साहेबांनी मला दिलेले आहेत. आता आणि जलयुक्त शिवार हा गाव कचन कथोरे साहेबांनी माझा आवर्जून घेतला, कारण मी शेतकरीचं काम करतो. जलयुक्त शिवार हा गाव शेतकऱ्यांना समजला पाहिजे. तर त्या जलयुक्त शिवारमध्ये जी जमीन बांध दुरुस्ती झाली तो पाणी जो जिरणार ते आपल्या गावासाठी उपलब्ध. माझ्या बोरिंगला भरपूर पाणी राहणार. विहिरी दिल्या आता माझ्या दोन शेतकऱ्यांना विहिरी दिल्या साहेबांनी, दहा शेतकऱ्यांना गोठे दिले साहेबांनी, माझ्या पाच सहा शेतकऱ्यांना आंबे लागवडीची दिले. म्हणजे अनेक कामे साहेबांच्या माध्यमातून झाले. आणि आज तालुक्यामध्ये सर्वात जास्त निधी नेणारा जो गाव असेल तो कलमखांडे गाव माझा.
खरं तर पाहिलं तर काही वर्षांअगोदर कलमखंडे जे गाव होतं ते अतिशय मागास म्हणून ओळखलं जात होतं, परंतु आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नातून आज आपण पाहिलं त्या गावाचा चेहरा मोहराच पलटताना पाहायला मिळतोय. तुर्तास इतकंच. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.